12वीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. BSc Agriculture and B.Tech Agriculture Engineer या डिग्री कोर्सेससाठी 2025-26 या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक 7722053503 आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक 7722053510.
नुकताच नीट व जेईई या आणि सीईटी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये कर्जत येथील कोटा मेंटॉर्स माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामधील विद्यार्थ्यांनी राज्यामध्ये बाजी मारली आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष केशव आजबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यालयामधील अनेक विद्यार्थ्यांचा MBBS व IIT याचप्रमाणे नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजसाठी निवड झाली आहे. ग्रामीण भागातील या माध्यमिक विद्यालयाने यावर्षी देखील आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. या विद्यालयामधील नीट परीक्षेतील प्रतीक्षा अनारसे हिला 527 मार्क मिळाले आहेत, तर साक्षी खेडकर हिला 516 मार्क पडले आहेत. जेईई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये IITसाठी श्रीकांत कदम हा 99.75% गुण मिळवून त्याची निवड झाली आहे. याशिवाय मिताली फोपळे 99.5% तिला गुण मिळाले आहेत. MHT CET परीक्षेमध्ये वैष्णवी पांडोळे हिला 95.48, योगिता गायकवाड 94.31, समर्थ राऊत 94.25, दीक्षा गंगावणे 93%, संकेत मदने 92.7, निळकंठ पोटरे 91.97, खिळे मेघराज 91.30 अशा प्रकारे पुन्हा एकदा आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा आज सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष केशव आजबे, प्राचार्य रेणू रॉय व प्राचार्य विशाल केरुळकर व मोठ्या संख्येने सत्कार मूर्ती आणि त्यांचे पालक उपस्थित होते.
कोटा मेंटर्स विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज खऱ्या अर्थाने ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, शाळेचे संस्थापकीय अध्यक्ष माननीय केशव आजबे सर यांनी ज्या हेतूसाठी ही शाळा स्थापन केली तो हेतू मला वाटतं की ह्या वर्षीच्या रिझल्टनी खऱ्या अर्थाने फुलफिल झालेला आहे आणि कोटाचं खऱ्या अर्थाने नीट, त्याचबरोबर JEE आणि CET या सगळ्या रिझल्टमधून कोटाचा कोटा भरण्याचं काम या सर्व विद्यार्थ्यांनी केलेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण तीनही परीक्षेचे रिझल्ट म्हणजे शाळेने मिळवलेलं घवघवीत यश. जेव्हा आपण एखादं झाड लावतो आणि त्या झाडाला खऱ्या अर्थाने फळं आणि फुलं येतात आणि तीच खऱ्या अर्थाने खूप मोठी अचिव्हमेंट असते. आणि म्हणूनच आज सर्वांच्याच चेहऱ्यावरचं जे प्रसन्न हास्य आहे ते हास्य आणि भविष्याची नांदी घेऊन हे विद्यार्थी या कोटा मेंटर्स विद्यालयाच्या प्रांगणातून उंच भरारी घेण्यासाठी खऱ्या अर्थाने बाहेर पडत आहे.
आज नीट, JEE व CETच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विद्यार्थी तसेच पालक, दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मित्र आहोत. नीटचा निकाल लागला. नीटमध्ये आपल्याकडं हिला 527 मार्क मिळालेत, तर खेडकरला 516 मार्क मिळाले. म्हणजे ह्या वर्षीचं जे मेरिट जात आहे ते जवळपास 480 485च्या आसपास जात आहे. म्हणजे जवळपास आपले 3 विद्यार्थी तर मेडिकलला बसत आहेत. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे फक्त 25 विद्यार्थ्यांची बॅच होती नीटची, जेईची 25 विद्यार्थ्यांची होती, त्यामध्ये जवळपास आपले 3 विद्यार्थी मेडिकलला बसत आहेत. CETमध्ये जेईची 25 विद्यार्थ्यांचीच बॅच होती, त्यामध्ये श्रीकांत असेल त्याला IITसाठी त्याचं सिलेक्शन झालं आहे. तर आज पोपळे येऊ शकले नाही, तिचंही ती जेई थ्रू तिलाही चांगले पर्सेंटाईल मिळाले, जवळपास तिला 99.5 पर्सेंटाईल मिळालेले. बाकी जे CET through जे विद्यार्थी झालेले आहेत ते सगळ्यांची मी माफी मागतो, सगळ्यांचे काय नाव घेणं शक्य नाही, परंतु हे जे विद्यार्थी आहेत ह्या सगळ्यांना जवळपास 92, 94, 95, 96, 97 असे पर्सेंटाईल आहेत. ह्या विद्यार्थ्यांनी गेल्या 2 वर्षात केलेलं कष्ट त्यांना त्यांच्या घरून आईचं असेल, वडिलांचं असेल, मामाचं असेल, कुणाचे चुलत्याचे असतील, त्यांचं मिळालेलं मार्गदर्शन, तसेच आमच्या शाळेतील काही शिक्षक असतील फिजिक्स, केमिस्ट्री, बायोमॅथ ह्यांनी घेतलेलं 2 वर्षाचा अफाट परिश्रम, तसेच काही विद्यार्थी यातले जवळपास 70% विद्यार्थी आमच्याकडे फाउंडेशनपासूनच आहेत, परंतु आज ह्यांचा आपण सत्कार करण्याचं उद्दिष्ट काय आहे नेमकं, की ठीक आहे हे भविष्यात IITN होणार आहेत, NITN होतील, मेडिकलला जातील, डॉक्टर होतील, पण त्यातून आपण काय घ्यायचंय? ह्यांचा सत्कार होऊन ह्यांच्या पुढील वाटचालीस तर मी शुभेच्छा देणार आहे, परंतु तुम्ही टाळ्या वाजून तुम्हाला ह्यातून काय घ्यायचंय की आपण जे कोटा मेंटॉर्सनी जे फाउंडेशन चालू केलंय आणि या फाउंडेशनमधूनच त्यांचा 10वीपर्यंत पूर्ण बेस नीटचा, जेईचा असेल, CETचा असेल, हा क्लिअर झालता. आणि 11वी 12वीमध्ये त्यांनी तयारी करून फक्त 12वी त्यांनी रिपीटच केलंय, म्हणजे 11वीपर्यंतच त्यांचा सिलेबस आपला संपलेला होता आणि 12वीत त्यांना रिपीट करता आलं. म्हणून आज जवळपास नगर जिल्ह्यात नव्हे तर जवळपास आज महाराष्ट्राच्या रेंजमध्ये आपण पहिल्या 20 पोरात आपले पोरं बसलायत. याचं एकमेव कारण काय की आपण फाउंडेशन ब्रिज कोर्स हे घेतोय. आता ही बॅच जर सुटलेली आहे, ह्यांना तर ब्रिज कोर्स कुठं भेटला नाही, परंतु पाठीमागे 9वी 10वीचे विद्यार्थी बसलेत, तुम्हाला ब्रिज कोर्सला सामोरं गेलात तुम्ही, म्हणजे ह्यांच्यापेक्षा ॲडव्हान्स एज्युकेशन आम्ही तुम्हाला अवेलेबल करून दिलंय. परंतु ह्यामध्ये आम्ही सक्सेस होत होत का याचा बारकाईने आम्ही अभ्यास केला आणि 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना 11वी 12वीचा सिलेबस शिकला तर ते पचनी पडेल का ह्याची थोडी भीती होती, परंतु ते सक्सेस झालं. आणि ह्या वर्षीपासून तर आम्ही पूर्ण ताकदीने 6वीपासूनच फाउंडेशन प्लस ब्रिज कोर्सला सुरुवात केली. त्यासाठी जवळपास आपण 19 प्राध्यापक ह्या वर्षी कोट्यावरून हायर केलेत. म्हणजे हे जी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हे तुम्हाला अवेलेबल का करून दिलं आम्ही, कारण शहरातील विद्यार्थ्यांना हे 5वी 6वीपासूनच उपलब्ध आहे, ट्युशनच्या माध्यमातून असेल, स्कूलच्या माध्यमातून असेल, परंतु ग्रामीण भागातील एकदम अत्यल्प फी घेऊन विद्यार्थ्यांना ही सेवा करण्याचं आम्हाला जी संधी पालकांनी उपलब्ध करून दिली, प्रथमतः मी त्या पालकांचा आभार मानतो. आपल्याला माहिती आहे की दरवर्षी आपण आपले जवळपास 2-4 विद्यार्थी MBBSला जातात, CETला तर गव्हर्नमेंटला तर जातातच, त्यात काय फार मोठं आश्चर्य नाही आहे. परंतु JEE IITसाठी दरवर्षी आपले 1-2 विद्यार्थी सिलेक्ट होणं ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. कारण नगरसारख्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी सुद्धा एक विद्यार्थी बसत नाही, आपले दरवर्षी 1-2 विद्यार्थी जातात. म्हणून मी हे तुम्हाला एक आज तुम्ही टाळ्या वाजतात, हे तुम्हाला एक संदेश आहे की ह्या विद्यार्थ्यांनी जे कष्ट केलंय त्यापेक्षा तुम्हाला ॲडव्हान्स लेवलला आणखीन करायचंय आणि उद्याची जी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्याला समोरं जायचंय. म्हणून आज आपण हा छोटासा कार्यक्रम घेतला, या कार्यक्रम पावसाअभावी आपल्याला तुम्ही विद्यार्थ्यांनी ॲडजस्ट केलं, आपल्याला बाहेर मोठा घ्यायचा होता, परंतु पावसाअभावी काहीतरी अडचणी आल्या आणि त्यामुळे छोटासा कार्यक्रम घेतला. तर ह्या कार्यक्रमासाठी सर्व पालक विद्यार्थी उपस्थित राहिले, सर्वांचे मी आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी ह्या गुणवंत विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रथम नमस्कार. आता त्या दिवशी छोटासा आपला कार्यक्रम झाला होता, त्याच्यामध्ये आजबे सरांनी असेल, निरंजन सरांनी असेल, ते जे तुम्हाला मार्गदर्शन केलं होतं तेच मार्गदर्शन आहे. पण आजची खास गोष्ट म्हणजे माझे जे बाकीचे मित्र असतील आणि जे आपल्या वर्गातील विद्यार्थी असतील, खरं तर त्या सर्वांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो, कारण त्यांनी पण तुमच्यासारखंच असं बसून सुरुवात केली होती आणि त्यांचं पण आज स्वप्न साकार झालेलं आहे. त्यांनीसुद्धा भविष्यात आता याच्यापेक्षा जास्त ते मिळवणार आहेत. आणि जे विद्यार्थी ते येऊ शकले नाहीत ते विद्यार्थीसुद्धा आणि ज्यांचा रिझल्ट जरी नाही आला तरी त्यांना या प्रवासातून शिकायला मिळालं असेल की आता पुढं कशी मेहनत करायची. त्याच्यामुळे तुम्हाला न घाबरता मेहनत सुरू करा, मेहनत तर तुमची चालूच आहे आणि घाबरायचं नाही. जसं सराव आहे तसा सराव चालू ठेवायचा आहे. आणि आज विशेष तर मी एक गोष्ट सांगणार आहे, म्हणजे त्या दिवशी सांगितली होती की तयारी थोडी कशी करायची. आज सर्वप्रथम आपल्याला एका मॉक टेस्टची भीती वाटते. मॉक टेस्ट म्हणजे सराव परीक्षांची भीती वाटते. तर सराव परीक्षांना तुम्हाला भ्यायचं नाही. सराव परीक्षेला तुम्हाला किती पण कमी मार्क जरी पडले तरी सराव परीक्षा देत राहायचे. सराव परीक्षांनी तुम्हाला त्याच्याविषयी इम्प्रूव्हमेंट करणार आहे की आपलं काय चुकत आहे. आणि सराव परीक्षा ही सराव परीक्षातच खूप मोठी गोष्ट आहे. त्या दिवशी सांगितलं होतं की तुमची अर्धी प्रिपरेशन फक्त तुमच्या अभ्यासाने अर्धीच प्रिपरेशन होणार आहे आणि सराव परीक्षेने तुमची अर्धी प्रिपरेशन जी होणार आहे ती सराव परीक्षेने होणार आहे. त्यामुळे सराव परीक्षांसाठी तुम्हाला घाबरायचं नाही. सुरुवात करायची इझी क्वेश्चनपासून. परीक्षेत जर आपण जितके जास्त इझी क्वेश्चन सोडू तितके आपण पराभवाकडे जात असतो. त्यामुळे इझी क्वेश्चन पेपरमध्ये आपलं सुटला नाही पाहिजे अजिबात सुद्धा. इझी क्वेश्चन जवळपास सगळे झाले पाहिजेत. जे मीडियम क्वेश्चन आहेत त्या मीडियम क्वेश्चनमधले सुद्धा अर्ध्याच्यावर क्वेश्चन आपले जर झाले तर कोणतीही परीक्षा असो, जेईई असो, नीट असो, आता प्रत्येक परीक्षेत हे बदलतात, रेशो बदलतात की इझी क्वेश्चन किती, मीडियम क्वेश्चन किती. तर तुम्हाला हे गोल फिक्स करायचे की मी इझी क्वेश्चन सोडणार नाही. प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये आधी इझी क्वेश्चन सापडणार, प्रत्येक क्वेश्चन थोडं थोडं वाचून बघणार, इझी क्वेश्चन वाटला तर आधी तो सोडवणार. तर असं तुम्हाला मॅनेजमेंटमध्ये करायचं सगळं सगळं काय तुमच्या अभ्यासानेच होणार नाही. त्यासाठी तुम्ही ह्या बऱ्याच गोष्टींकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. सगळे ब्रिज कोर्सची पद्धत सुरू केली त्याचा पण विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे फायदा घेतला पाहिजे. आम्हाला सुद्धा जे शिक्षक होते तशाच प्रकारचे शिक्षक तुम्हाला आहेत. तुम्हाला पण शिक्षकांच्या योगदानाशिवाय तुम्हाला पण खूप मेहनत करायची आहे आणि तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचे आहे. आणि
उत्स्फूर्त कार्यक्रम आपण कोटाने ठेवलेला आहे. तर खरोखरच यासाठी प्रथमतः मी आपल्या आजबे सरांचे खूप खूप आभार मानते. कारण काय होतं की जेव्हा जेव्हा मुलं खूप घडतात, परंतु त्यासाठी मला एक प्रतीक्षाच्या बाबतीत बोलायचं असं वाटलं की जेव्हा आपण म्हणतो की माता फक्त पोषण करते आणि वडील पालन करत असतात, परंतु मी एक माझी ओळख करून देते की मी एक बालविकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती कर्जतमध्ये आता एक 31 मेला या पदावर सेवानिवृत्त झालेली आहे. परंतु मी एक माता पालक म्हणून मला आज एक बोलू इच्छिते मी, कारण जेव्हा आपण अधिकारी असतो त्यावेळेस आपण ह्या याचा म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये बंधन असतात, पण माता म्हणून खरंच काय करू शकते. तर प्रतीक्षेच्या बाबतीत एक मी स्वतः अनुभवलंय की जेव्हा जेव्हा प्रतीक्षा अभ्यास करत होती तर तेव्हा तेव्हा तिच्या आईने आणि वडिलांनी तिला इतकी चांगली साथ दिली की आई तिला प्रत्येक गोष्टीला, आपण कसं म्हणतो मुलगी म्हणून, चल आता तू तुझा टाइम झालाय, चल तू आता थोडा अभ्यास कमी कर, नंतर तू मला मदत कर किंवा कपडे धुला की भांडे घास. कारण शेतकरी महिला म्हणून एक ठिकाणी त्याचा खूप मुलींसाठी हा पण प्रयोग होतो. परंतु एक त्या प्रतीक्षाच्या आईच्या विषयी असा विषय होता की त्या एक अंगणवाडीच्या मदतनीस ताई म्हणून काम करतात, त्यांना पण सकाळी 9ला ड्युटी असते, परंतु त्यांनी की एक मुलगी आहे आणि ह्या मुलीला मी की घरचं काम पण जबाबदारी पडला असं त्यांनी कधीच केलं नाही की मुलगी आणि मुलगा याच्यामध्ये त्यांनी कधी भेदभाव न करता मुलीसाठी पण तेवढाच वेळ दिला. जेव्हा
आज कोठा मेंटर्स स्कूलचे अध्यक्ष संचालक माननीय आजबे सर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला व तसेच त्या आनंदमय वातावरणात आम्हालाही बोलवून सामायिक केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे धन्यवाद मानते. व हा जो प्रवास आहे 11वी 12वीचा, हा शिक्षक तेवढेच चिकाटीने शिकवत असतात आणि तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्याबरोबर मुलांनी आपली जिद्द आणि चिकाटी ही जर ठेवली तरच आपण यामध्ये यशस्वी होतो. त्याचप्रमाणे तुम्हीही सर्वांनी असंच जिद्दी आणि चिकाटीने आपला गोल समजून त्याप्रमाणे वाटचाल करायची आहे. आणि
To the parents as well as the students, the director, Mr. Ajbe sir, and the Vishal sir, who were the head over there in your college. And the students, those who have worked hard, I'm grateful to them also. And the parents who were a guide for them. Few of the students, they are just smiling. I think they are unable to understand what I am saying. But it is their hard work that and the work of the school that made them so head over the topper over the school. I'm thankful to everybody and the teachers and the parents, and once again let me thank all of you. Bye.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.